नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी वैद्यकीय सोयी सुविधा सज्ज रुग्णवाहिकेचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाअंतर्गत महाराष्ट्र शासन इतर बांधकाम कामगार आणि इतर कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणीकृत बांधकाम कामगार आणि इतर कामगारांना वैद्यकीय सोयी सुविधा योजनांचा लाभ उपलब्ध करून देण्यासाठी वैद्यकीय सोयी सुविधा सज्ज रुग्णवाहिकेचे उद्घाटन आज 24 जून रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास परभणीचे जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून वैद्यकीय सोयी सुविधा सज्ज रुग्णवाहिकेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कामगार अधिकारी मानगावकर यांच्यासह सरकारी कामगार अधिकारी कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते.
सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाअंतर्गत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामार्फत वैद्यकीय लाभ योजना उपलब्ध करून देण्यासाठी मंडळ नियुक्त HLL कंपनीमार्फत नोंदीत बांधकाम कामगारांना आज या ठिकाणी ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही ॲम्ब्युलन्स सेवा मिनी ICU सुसज्ज अशी आहे. या योजनेअंतर्गत ज्या नोंदीत बांधकाम कामगारांची पूर्व तपासणी झालेली आहे, त्या तपासणी झालेल्या कामगारांना क्रिटिकल रिपोर्टनुसार ही सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी माझी सर्व जिल्ह्यातील नोंदीत बांधकाम कामगारांना आवाहन आहे की आपण या योजनेचा लाभ घेण्यात यावा.